मंडळी नमस्कार. दापोली सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. लाडघर बीचच्या रिसॉर्टवरनं आम्ही निघालो आहोत अंजर्ले येथील कड्यावरील गणपती दर्शनासाठी. वाटेतच आपल्याला murud गाव लागते. याच गावी महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं स्मारक पाहून आणि येथील दुर्गादेवीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे मार्गस्थ होणार आहोत. दुतर्फा दिसणाऱ्या नारळ पोफळीच्या बागांमधून आम्ही आता दापोलीच्या murud या गावी पोचत आहोत. कोकणच्या मायभूमीत जन्म घेतलेल्या काही कोकण रत्नांपैकी एक नामांकित रत्न म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे उर्फ अण्णासाहेब कर्वे. या महर्षींनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क आणि सामाजिक चळवळीसाठी आपले संपूर्ण जीवन वाहिले. रत्नागिरी जिल्हा दापोली तालुक्यातील murud गावी असलेले श्री अण्णासाहेब कर्वे यांचे हे स्मारक. एक थोर समाज सुधारक असणारे महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केले. मित्रांनो, दापोलीजवळील murud गावात आपण आलो आहे आणि या गावातलं हे दुर्गादेवी मंदिर आहे. या मंदिरात दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहोत. बोल अंबे मात की जय. दुर्गा मातेचा उदो उदो. येथील दुर्गा मातेचं दर्शन घेऊन आणि महर्षी अण्णासाहेब कर्वे यांच्या स्मारकाला नमन करून आम्ही पुढे चाललो आहोत कड्यावरील गणपती दर्शनाला. मित्रांनो, लाडघर बीचवरनं murud मार्गे दापोलीला जाणाऱ्या रस्त्यावर मी उभा आहे आणि तिकडनं डोंगराच्या वरून हा व्ह्यू तुम्हाला मी सगळं दाखवतोय.
हा खाली दिसणाऱ्या रस्त्यानेच आपण वरती आलोय. हा घाट रस्ता आहे जिथे मी उभा आहे. मुरुडवरून येणाऱ्या या रस्त्याने आपण अंजर्ले येथे जाणार आहोत आणि हाच रस्ता पुढे दापोलीला जातो. अंजर्ले गावाकडे जाणारा हा रस्ता खूपच निसर्गरम्य आहे. समोर आपल्याला अथांग अरबी समुद्र आणि सुंदर असा beach दिसतोय. अंजर्ले खाडीवरचा हा सुंदर पूल आपले लक्ष नक्कीच वेधून घेतो. सभोवताली पाहिलं की आपल्या लक्षात येतं, निसर्गाने अगदी भरभरून दान दिलं या परिसराला. अंजरला गणपती मंदिराकडे आपण चाललो आहोत आता. कड्यावरचा गणपती म्हणतात. कड्यावरील श्री गणपती देवस्थान अंजर्ले. दापोली ते अंजर्ले देवस्थान हे अंतर साधारणतः चोवीस किलोमीटर आहे. मित्रांनो, अंजर्ले येथील कड्यावरील गणपतीच्या दर्शनासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्हाला गणपती मंदिर दिसते बा. याला कड्यावरचा गणपती असं सुद्धा म्हणतात. अंजर्ले गावातील हा गणपती आहे आणि या दर्शनासाठी आपण आता चाललो आहोत. बोला गणपती बाप्पा. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यातील अंजर्ले गावातील हे उंच डोंगरावर असलेले मंदिर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध देवस्थान आहे. डोंगराच्या टेकडावर असल्याकारणाने या मंदिराला कड्यावरील गणपती असं देखील म्हणतात. या ऐतिहासिक मंदिराची स्थापना सुमारे सहाशे वर्षापूर्वी झालेली आहे आणि या मंदिराचे बांधकाम पूर्वी लाकडी होते. पुढे पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि हे सुंदर मंदिर उभारण्यात आले. चला, या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आता मंदिराच्या आवारात जाऊ, येथील परिसराची आणखी माहिती घेऊ आणि मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा करू. काळ्या दगडात बांधण्यात आलेल्या या मंदिराला संपूर्ण असा सफेद रंगाचा आकर्षक गिलावा देण्यात आलेला आहे.
मुख्य मंदिरासमोर हा सभामंडप आहे आणि या सभामंडपातच इथे समोर आपल्याला देवस्थानचं ऑफिस दिसतं. जागृत देवस्थान मानले जाणारे हे कड्यावरील गणपती मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. बाजूला रिद्धिसिद्धी असलेल्या या श्री गणेशाची मूर्ती खूपच सुंदर, सुबक आणि देखणी आहे.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
गणपती बाप्पा मोरया. या मंदिराच्या शेजारीच पुरातन असे एक शिवमंदिर देखील आहे. चला आत जाऊन आपण शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मित्रांनो, मंदिराच्या आवारातील हे सुंदर तळं पहा. या तळ्यात आपणास खूप सारे कासव पाहायला मिळतात. छान दर्शन झालं कड्यावरच्या गणपतीचं. माझ्या मागे तुम्हाला मंदिर दिसतंय, पाठी गणपती बाप्पा आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे सर्व. गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती मंदिराच्या मागील बाजूसच हा जो रस्ता खाली जातो ते चाललोय आपण बाप्पाचे पाऊल, पावलाचा एक ठसा आहे तो पाहायला. हे पवित्र स्थान गणपती मंदिरापासून अवघ्या चार मिनिटाच्या अंतरावर आहे. गणपतीचं पाऊल आहे या ठिकाणी, पावलाचा ठसा आहे, त्याच दर्शन घेण्यासाठी आपण आलो आहोत. या डोंगर कड्यावरनं खाली उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. अशी आख्यायिका आहे की हे मंदिर पूर्वी समुद्राच्या काठी होते. समुद्राची पातळी वाढली आणि मंदिर पाण्यामध्ये गेलं. त्यानंतर समुद्रापासून थोडे दूर वरती या टेकडीवर नवीन मंदिर स्थापन करण्यात आले. मंदिरात स्थानापन्न होण्यासाठी श्री गणेशाचे पहिले पाऊल ज्या ठिकाणी पडले त्याला गणपतीचे पाऊल असे म्हटले जाते. दुसरे पाऊल नव्याने स्थापन केलेल्या मंदिरात पडले. गणपती बाप्पाच्या पावलाचा ठसा आहे बघा. हे दर्शन फक्त आपल्यासाठी. मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, दापोली तालुक्यातील अंजर्ले गावाचा हा निसर्गरम्य परिसर पहा. या समोर दिसणाऱ्या ब्रिजवरूनच आपण या खाडी क्रॉस करून मंदिराकडे आलो. नारळी पोफळीची संपूर्ण झाडी आहे तिथे. खूप सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. आणि मित्रांनो, समोर दूरवर समुद्रात एक किल्ला आपल्याला दिसतोय, तो आहे सुवर्णदुर्ग, जलदुर्ग आहे हा. थोडंसं धुरकट वातावरण असल्यामुळे स्पष्टता कमी आहे. हर्णे येथील सुवर्णदुर्ग.
खाली समुद्राकडे जाणारा पायरी मार्ग आहे हा.
या कड्यावरील गणपतीच्या मंदिराच्या मागील बाजूस आम्ही आलो आहोत आणि या डोंगरावरनं समोरचं दिसणारं समुद्राचं, सागराचं हे विहंगम दृश्य. थोडंसं धुरकट वातावरण आहे, पण समुद्र मात्र क्लिअर दिसतं.
कड्यावरील गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आता रिसॉर्टकडे परत चाललो आहोत. येथील निसर्गरम्य परिसर आणि श्री गणेशाचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.